नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. बाप्पा आपल्या घरी येणार आहेत, तर आता आम्ही जात आहोत अ, गणपती बाप्पा आणायला. आमच्या पाचवाडीमध्ये गाव आहे, तिकडे अ, कोलीवाड्यामध्ये आमचे अ, मूर्तिकार आहेत. तिकडे एक पंधरा ते वीस मिनिटं चालायला लागतात. आता आम्ही तिकडे जात आहोत. तर तयारी झाली. गणपती बाप्पा मोरया. चला चला गणपती बाप्पा आणायला. हे बघा पावसामध्ये कसं निसर्ग वातावरण हिरवगार, जबरदस्त व्ह्यू बघा. हे गावचं गावचं व्ह्यू म्हटल्यावर जबरदस्त निसर्गरम्य वातावरण. ही आमची विहीर. आता सध्या को प्रत्येक घरात नळ आल्यामुळे या विहिरीचं कोण पाणी भरत नाही. ही इकडे वरती धबधबा आहे, पण आता झाडी आल्यामुळे तो धबधबा दिसत नाही. छान आहे, खूप मस्त आहे धबधबा. पाऊस अ, जास्त पडला की जबरदस्त अ, पाणी येतं. चला पुढे चला.
कुठे जा पिक्चर दिसायला
हा बच बच्चे कंपनी चालत आहेत.
विदाऊट.
हो श्रावणी, कसं वाटतंय? मस्त ना?
आता असा करा.
गणपती बाप्पा मोरया. तर अ, आता आम्ही जातो, चालत जात आहोत. डिस्टन्स आहे पंधरा मिनिटाचं अंतर. गणपती सणाला खरोखर जी म- गावामध्ये कोकणामध्ये जी अ, वे- मजा आहे ना, ती को कोणत्याच सणाला नाही. आणि खरोखर अ, भारी वाटतं. गणपती आपला सण त्योहार, अ, सर्व गावी येतात, सर्व गावी येतात आपल्या सणा गणपती सणाला. तर खूप भारी वाटतं, पूर्ण गाव भरलेलं वाटतं. आपला गणपतीचं सण, गौरी गणपतीचं अं, शिमगा. बरं ना दादा? आणि हा पॅगोडा बरेच वर्षापूर्वी ब- बांधलेला आहे. अं, पण मी लहान होतो, दोन तीन वर्षाचा असता त्यावेळेस बांधलेला आहे. कमसे कम तीस पस्तीस छत्तीस वर्ष झाली पॅगोडाला. खूप आतमध्ये नारळ, केली वगैरे भरपूर प्रकारची झाडं आहेत. आता कोण नाही इथे. हे बघा मस्त झाड वगैरे जबरदस्त. आणि ही आमची छोटीशी नदी, ही नदी, ही छोटी नदी, तेच वरून आले नदी सर्व. या धबधब्यामध्ये पण पोहतो. आता सहसा नाही कोण येत. पहिले आम्ही लहान असताना खूप अं, पोहायचो, शाळेमध्ये असताना इथेच पोहायचो.
केलं.
इथे इथे विहीर आहे त्या झाडाच्या पाठीमागे, पण ते दिसत नाही. पण ती मस्त अं, मस्त आहे. अं, जांभ्या दगडाची विहीर आहे. आणि पहिली गोष्ट निसर्गाची देण बोलतात ना, एक झरा आहे त्याच्यामध्ये, वर्षानुवर्ष पाणी असतं. पहिले इकडे आमची आई वगैरे इकडे पाणी भरायला यायची आणि मी तिच्यासोबत वगैरे यायचो.
अं, खूप लांब आहे पण चालायला दहा मिनिटे लागतात. आता गावी म्हटल्यावर अं, गावी आता सर्व मुंबईला कामानिमित्त सर्व अं, सर्व मुंबईला जातात नोकरी धंद्यासाठी
पाऊस पण आला.
चालय पण गणपतीला आणायचं
आणि गावाला मोजकीच घरं असतात. फक्त गणपती गणपतीला पूर्ण गाव भरलेलं असतं.
म्हणजे पंधरा वीस.
म्हणजे सण असतात ना, सणानिमित्त गाव भरलेलं असतं. सर्व गाव मुंबईकर गावाला येतात कोकणामध्ये. नाहीतर बिचारे आपले आजी आजोबा आपल्या नातवंडांची, पोरांची, सुनांची वाट बघत असतात. कधी आपले डोला लावून बघत बसलेले असतात, कधी येते सण त्योहारला आपण मुंबईकर गावी येतात आणि गाव खरोखर भरले. त्या आजी आजोबांना पण बरं वाटतं की बाबा चला, नंतर गणपती बाप्पाचं विसर्जन झाले का परत आपलं गाव सुना आणि सुना बिचारे डोले लावून बसलेले असतात. पाऊस आला, थोडं थोडं पडतोय पाऊस. ही आहे आपली आदिवासी बांधवांची वाडी, आदिवासी वाडी. वरती बघा डोंगर मस्त एकदम, सरी बघा कशा दिसते, मस्त एकदम व्ह्यू दिसतोय. चला जरा झूम करतो थोडी, कसं वाटतंय, छान वाटतंय ना, बघा, मस्त. हम्म. हे बघा इकडे वरती हा डोंगर, हा समोर समोर दिसतोय ना, ते आमचं द्रोणागिरी मंदिर आहे डोंगरामध्ये जबरदस्त. ते आम्ही ते असतो एप्रिलमध्ये असते.
मंदिर पुढे जाते ना अरे हा डोंगर पुढे जातोय ना.
आणि इकडे आमच्या धनगर बांधव आहेत, धनगरवाडी आहे वरती, वरच्या साईडला ही घरं दिसतात ना, ती धनगरवाडी आहे. मस्त ढग एकदम काले काले झालेत. बघा हे तलाव आहे, खूप मोठा तलाव आहे. या तलावामध्ये या चार वाड्यांचे पुढील अ, इथे मन गणपती विसर्जन होतात आणि आम्ही खाडीमध्ये विसर्जन करतो गणपती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. चला गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहेत, गणपती बाप्पा आलेले आहेत. नमस्कार, काय होतं?
मस्त मजेत. हा.
मजेत ना? किती दिवस मग? हा
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. नमस्कार, बरे आहेत ना? काय होतं बाकी? आणले गणपती?
ए ए, ह्याचा, ह्याचा.
हा आणला गणपती? आमचे राठोड गाव. बरं आहेत ना? नमस्कार, बरं आहेत ना? काय बोलतो असं? बरं आहेत ना? गणपती बाप्पा मोरया. नमस्कार. हे आपले राठाड गाव, इथून लागला कोलीवाडा, कोली बांधवांची घरं. हे आपले कोली बांधव. नमस्कार, बरं आहेत ना? गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. चला गणपती बाप्पा आणायची सुरुवात झाली. तर हे हे मोठं आहे कोलीवाडा, खूप मोठं आहे. हे त्यांचं मंदिर आहे मध्ये.
हे पूर्ण कोळीवाडा आणि हे आपले आमचे मूर्तिकार. गणपती बाप्पा मोरया मोरया. हे आमचे मूर्तिकार बांधव. नमस्कार. बरे आहेत ना दादा? घेतले का तुम्ही आपलं? गणपती मूर्तिकार सर्व आमच्या कोलीवाड्यामध्ये राठार गावचे सर्व इकडेच घेऊया. इकडे आतमध्ये पण गणपती आहेत. बरे आहेत ना? नमस्कार. बरे आहेत ना? चला, बरेच जण आता गणपती घ्यायला आले. हो, नमस्कार. बरे आहेत ना? Thank you, thank you. आणि आमचे हे मूर्तिकार दादा, त्यांच्या हातात एवढी कला आहे, जबरदस्त. गणपती बाप्पा मोरया! मोरया! चला, आता आमचे गणपती गणपती बाप्पा इथून कोलीवाड्याच्या मधून घेतलेले. गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! आता आम्ही, हा, हे काय आमचे वान आमचे दादा. इथून आता आम्ही रिक्षा केलेली आहे आणि आता जातो आहोत गणपती बाप्पा घेऊन वाडीवर, राठारवाडी हनुमान नगर. हे आमची अं, देवी कालकाई, कानाई कालकाई मंदिर आहे इकडे. हे बघा, हे मंदिर आहे त्या देवीचं, पाचगावच्या देवीचं. गणपती बाप्पाचं जिथे आगमन होतो मकारामध्ये, तिथे दादाची मुलगी सानू रांगोळी काढत आहे चौरंगाच्या खाली. हा हार स्वतःनी सानूनी अं, घरी बनवलेले आहेत. छान वाटतंय हार. हॅलो, हा
ये तू इकडे पुढे.
इकडे.
चालू घे.
गणपती बाप्पा मोरया.
ये इकडे. पाठीमागं बघा. अबा इथं पाठ ठेव. इथं व- व- पाठ. ये बाबा इकडे ये जरा, हे घे तोरण, घे इकडे.
बाप्पा आपले बसलेत आता आपल्या मकारामध्ये.
बाबा माझी
बाप्पाचे स्थानांगण झालेले आहे.
साखर घे दोन ह्याच्यामध्ये.
आता आम्ही जात आहोत अं, नारळ द्यायला अं, गणपती बाप्पाच्या निमित्ताने अं, आपल्या आगे उचल मंदिरमध्ये एक अं, बाप्पाला नारळ द्यायचा असतो, गावदेवीला, बहिराईला, घरच्या देवाला, परंपरानुसार. हे आमचं मंदिर श्री हनुमान स्वारींचं आणि श्री गणपती स्वारींचं.
हा तुझा भक्त सुरेश महादेव काते हा गणेश चतुर्थीचा वर्षाचा नारळ दिला आहे. श्रीफल देवा सर्वांना सुखाचे जे काही चूक झाली असेल ते क्षमा करा. आणि आनंदाचा दिवस आता सात दिवस जे काही वाटलं वाटलं ते वाटलं.
हा मोरया. बजरंग बली की जय. की जय. आमची कातेभावकीची अं, कुलदैवत.
जय महादेव. आरक्षी मारक्षी रलनाथ अलनाथ वाघजाई झोलाचे बालकृष्ण हा तुझा भक्त सुरेश महादेव काते, सुभाष काते, सुदेश महादेव काते यांच्या ऐपतबा सव्वा साकार एक नारळाचा फल आणि मोदक पाव किलो देवा आणलेला आहे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी चतुर्थीचं म्हणजे गणपती पूजनाला दरवर्षी देवा तुझ्या चरणापाशी हे भक्ती धावून येतात.
चतुर्थी
त्यांच्या अगदी कुटुंबामध्ये काय विघ्न विघ्न आणू नका, काय दुखू द्या कुकू द्या नका. हर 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 महादेव.
महादेव. आता आम्ही गावदेवी, गावची ग्रामदेवता गावदेवी आईला नारळ देत आहोत.
माझं सगळं संपलं.
या आई कालेश्वरी आई गावदेवी माते, हा तुझा भक्त सुरेश महादेव काते हा अं, चतुर्थीचा गणपती अं, चतुर्थीचा वर्षाचा नारळ देत आहे, तो मान्य करून घे.
हात जोडे पाहिजे.
सर्व मुलाबाळांना सर्वांना सुखाचे ठेव, ढोरागोरांना सर्वांना लक्ष असू दे आणि गणपती सात दिवसाचं काही अडचणी येऊ दे नको आणि काय असेल ते पायाखाली दाबून घे. गावदेवी माते.
माते की जय. ऐको रेश्मा करत आहे मोदकाची तयारी आणि वहिनी आमचे दादा खोबरा किसत आहेत मोदकांसाठी.
वेलची.
वेलची सोलते, वेलची वहिनी करते, खोबरा किसते गोळा मोदकांसाठी.
चला आता गणपती बाप्पाला एकवीस मोदकाचं नैवेद्य आम्ही दाखवलेलं आहे. मग अशी मोदक दाखवले ते बघा, एकवीस मोदक मस्त एकदम आहे, छान एकदम. चला बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवले. सुभाष कुठं आहे?
तो होशी तू बोला आरक्त पुष्पांच्या घालून या माला, कपाळी लावून कस्तुरी टीला, सुंदर सावळा. जय देव जय देव जय राजा, सकल देहान तू देव माझा. जय देव जय देव. चंद्र छापेला समाई बहुला केला, इंद्र येऊन चरणी लागला, श्रीराम बहुत शाप दिला. जय देव जय देव जय राजा, सकल देहान तू देव माझा. जय देव जय देव. पार्वतीच्या सुता तू गणनाथा, नेत्राचे तुझे वाट पाहता, एके अंत भाऊ भाविघ्नहर्ता, मजला बुद्धी दे श्री गणनाथा. जय देव जय देव जय गणराजा, सकल देहान तू देव माझा. जय देव जय देव. लोटांगण वाणी चारण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे उमालिन मने. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा वा बुद्ध्या वा सर्वदा करोमि यद्यत् नारायण अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया, गजानन महाराज की जय. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणी. मोरया मोरया विवारताने, तुझीच सेवा करपाय, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा उद्धार. मंगलमूर्ती मोरया. आता सर्व झाली, गणपती पूजा वगैरे झाली, आरती वगैरे झाल्या. आता जेवणाची तयारी. वाजले चार. मंडळी जेवायला बसले सर्व आणि एकत्र जेवणाची मजाच वेगळी असते. चला, आज गणेश गणपती बाप्पा आपल्या घरी आगमन झालेले गणपती बाप्पांचे. तर सर्व तयारी, पूजन वगैरे, आरती वगैरे सर्वच झाले. आता डे टू डे गावचे आपले कोकणातील डे टू डे ब्लॉग भेटेल बघायला तुम्हाला. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. अं, तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.